शेगाव येथील गजानन महाराजांची पालखी विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या वाढोणा येथे पालखीचं भव्य स्वागत करण्यात आलं गजानन महाराजांच्या पालखीचं हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन मुक्काम झालेत या पालखीचे पंचावन्न वर्ष असून या पालखी सोहळ्यामध्ये सातशे वारकरी भगवी पताका खांद्यावर घेऊन शुभ्र वस्त्र परिधान करत मृदुंगाच्या निनादात सहभागी झालेत याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी पाहूयात प्रति पंढरपूर समजले जाणारे शेगाव येथील क्षेत्र गजानन महाराजांची पालखी देखील या ठिकाणी प्रस्थान झालेली आहे हिंगोली जिल्ह्याभरामध्ये या ठिकाणी तीन मुक्काम जे आहे ते या पालखीचे होते पहिला मुक्काम जे आहे ते शेगाव शेनगाव येथे झाला आता दुसरा मुक्काम डिग्रस कराळे येथे झाला तर तिसरा मुक्काम जवळा बाजार येथे झाला आणि आता जवळा बाजारहून सुरुवात झालेली आहे आता बाराशिव बाराशिव गुंडा करंजाळा करत या ठिकाणी आडगाव करत हट्टा करत या ठिकाणी फटा करत परभणीच्या दिशेने या ठिकाणी ही दिंडी जाणार आहे भगवे पताका खांद्यावर घेऊन पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून अं घनगनगनात -गन बोतेच्या गजरामध्ये वारकरी संप्रदाय जे आहे ते पंढरीच्या दिशेने विठुरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी जात आहेत आपण पाहू शकता की आए या ठिकाणी जे आहे ते सातशे वारकरी भगवे पताका हातावर घेऊन घेऊन या ठिकाणी लाखो भक्त आहेत ते या ठिकाणी जात आहेत साधारणत पंचावन्नवे वर्ष या ठिकाणी यांचा आहे आणि आता हे जे आहे ते ही पाल गजानन महाराजांची पालखी जी आहे ते हिंगोलीच्या बाराशिव या नगरीमध्ये थांबलेली आहे आणि याच पालखीचे ठिकठिकाणी मोठ्या भव्य स्वागत देखील होत आहे साडेसातशे किलोमीटर पायी निघणारी ही जी पालखी आहे गजानन महाराजांची ही आता काही वेळातच हिंगोलीच्या दिशेने जात असताना या ठिकाणी फाटा येथून परभणीच्या मार्गावर जाणार आहे त्रेंद्र बाळवंटे जय महाराष्ट्र न्यूज हिंगोली